नमस्कार आणि Drawn and Redrawn: The Making of India's Internal Boundaries या चर्चेमध्ये आपले स्वागत आहे. ही चर्चा इंडिया स्टेट स्टोरी या प्रकल्पाचा भाग आहे. हा प्रकल्प भारताच्या राजकीय आणि प्रशासकीय सीमांच्या उत्क्रांतीचा अभ्यास करतो. हा प्रकल्प पुण्यातील फ्लेम विद्यापीठाअंतर्गत Centre for Legislative Education and रिसर्चद्वारे चालवला जातो. मागील भागात आपण प्रशासकीय आणि आर्थिक एकात्मतेच्या गुंतागुंतींचा आढावा घेतला गेला. या भागात आपण प्रिव्ही पर्सकडे पाहतो. प्रिव्ही पर्स ही एक अनोखी संकल्पना होती, जी माजी शासकांना भारताच्या एकात्मतेमध्ये सहकार्यासाठीचा, म्हणजे एक प्रकारचा मोबदला म्हणून वार्षिक देयकेची हमी होती. आज आपण त्याचं ऐतिहासिक मूळ, त्याच्या रकमेसाठीच्या ज्या किचकट वाटाघाटी झाल्या आणि त्याचं संविधानिक स्थान काय होतं याचा शोध घेणार आहोत. पण गोष्ट इथेच थांबत नाही. स्वातंत्र्यानंतरच्या काळात या व्यवस्थेला कसा विरोध सुरू झाला आणि अखेर ती कशी रद्द करण्यात आली, या नाट्यमय घडामोडींचाही आढावा घेऊया. ही चर्चा इंडिया स्टेट स्टोरीजवरील आमच्या टीमने लिहिलेल्या संबंधित लेखावर आधारित आहे. हा लेख गुगल नोटबुक एल एमच्या मदतीने ऑडिओ संभाषणात रूपांतरित केला आहे. संबंधित लेखांची लिंक शो नोट्समध्ये दिली आहे. चला तर मग या विषयाच्या खोलात जाऊया. सुरुवात अगदी मूलभूत प्रश्नापासून करूया. ही प्रिव्ही पर्स संकल्पना नक्की होती तरी काय? ऐकायला तर मोठ्या रकमेची गोष्ट वाटते.
अगदी बरोबर. प्रिव्ही पर्स म्हणजे असं होतं की जे माजी संस्थानिक होते, राजे महाराजे, त्यांना एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर त्यांची राज्य भारतात विलीन करण्याच्या बदल्यात भारत सरकारने एक वार्षिक निश्चित रक्कम देऊ केली होती आणि ती करमुक्त होती. हे एका मोठ्या राजकीय समझोत्याचा भाग होता असं म्हणायला हरकत नाही. जेव्हा शासकांनी भारतात सामील होण्याच्या करारांवर, म्हणजे इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशन, आणि नंतर विलिनीकरणाच्या करारांवर सह्या केल्या, तेव्हा भारत सरकारने त्यांना काही गोष्टींची खात्री दिली होती. यात प्रामुख्याने प्रिव्ही पर्स होती, मग गादीचा वारसा हक्क कायम ठेवणे, काही विशिष्ट अधिकार आणि विशेषाधिकार आणि हो, त्यांच्या खाजगी मालमत्तेची पूर्ण मालकी, या सगळ्याचा समावेश होता.
अच्छा, म्हणजे एका अर्थाने त्यांचे राज्य गेलं त्याची भरपाई म्हणून. सरदार पटेलांनी याबद्दल काहीतरी म्हटलं होतं ना, मला आठवतंय.
हो हो अगदी. सरदार पटेलांनी या व्यवस्थेचं वर्णन रक्तहीन क्रांतीची छोटी किंमत असं केलं होतं. खरं तर याची मुळं आपल्याला ब्रिटिश काळातही दिसतात. ब्रिटिशांनी सुद्धा अनेक शासकांना त्यांची सत्ता सोडण्याच्या बदल्यात उदार निवृत्ती वेतन म्हणजे पेन्शन देऊ केली होती. स्वतंत्र भारतानेही एक प्रकारे तोच कित्ता गिरवला म्हणायचा, पण एका मोठ्या राजकीय उद्देशासाठी, तो म्हणजे भारताचं एकत्रीकरण. ही रक्कम म्हणजे शासकांनी त्यांचे सार्वभौम अधिकार सोडल्याबद्दल आणि त्यांची राज्ये भारताचे अविभाज्य भाग बनण्यास मान्यता दिल्याबद्दलचा मोबदला असं मानलं गेलं. याला राजकीय स्वरूपाची देणी असं म्हटलं गेलं आणि जी संस्थानांच्या विलिनीकरणातून केंद्राला जे काही आर्थिक फायदे मिळणार होते त्याची भरपाई म्हणूनही याकडे पाहिलं गेलं.
पण मला सांगा, त्यावेळच्या सर्वच प्रमुख नेत्यांचं या प्रिव्ही पर्सबद्दल एकमत होतं का? म्हणजे पटेल तर एकीकरणासाठी कटिबद्ध होते, ते ठीक आहे, पण इतरांचं काय मत होतं? खास करून नेहरूंचं काय म्हणणं होतं यावर?
हां, फार महत्वाचा मुद्दा आहे. नाही, खरं सांगायचं तर सर्वांचं एकमत नक्कीच नव्हतं. सरदार पटेलांनी जरी वाटाघाटी करून शक्य तितकी कमी रक्कम निश्चित केली असं म्हटलं जातं, तरी पंडित नेहरू सुरुवातीला या मोठ्या रक्कमांना घटनात्मक संरक्षण देण्याच्या कल्पनेने म्हणजे फारसे खुश नव्हते. नेहरूंचं मत असं होतं की एका लोकशाही देशात जिथे सामान्य जनता अजूनही गरिबी आणि विकासाच्या आव्हानांशी झगडत आहे, तिथे काही मोजक्या व्यक्तींना वंशपरंपरेने एवढ्या मोठ्या रक्कमा देणं हे तत्वतः कुठेतरी चुकीचं आहे. त्यांनी अगदी एकोणीसशे त्रेपन्न चौपन्नमध्ये काही संस्थानिकांना पत्र लिहून त्यांच्या प्रिव्ही पर्सचा काही भाग स्वेच्छेने विकास योजनांसाठी किंवा राष्ट्रीय कर्जात गुंतवण्याचं आवाहनही केलं होतं.
अरे वा!
म्हणजे त्यांच्यात वैचारिक मतभेद होते तर, पण तरीही ही व्यवस्था स्वीकारली गेली. हे कसं?
हो, कारण नेहरू आणि पटेल दोघांनी हे मान्य केलं की एकदा सरकारने वचन दिलं आहे, करार केले आहेत, तर ते पाळणं हे राष्ट्रीय सन्मानासाठी आणि विश्वासार्हतेसाठी आवश्यक आहे. देशाचा शब्द महत्वाचा होता. आणि गमतीची गोष्ट म्हणजे महात्मा गांधीजींना मात्र नेहरू किंवा पटेलांपेक्षा संस्थानिकांबद्दल अधिक सहानुभूती वाटत होती असं दिसतं बरं का. ज्या शासकांनी स्वेच्छेने आपली राज्य विलीन केली त्यांना प्रिव्ही पर्स देणं हा प्राथमिक न्याय आहे असं त्यांचं स्पष्ट मत होतं.
या वेगवेगळ्या दृष्टिकोनांमुळे प्रिव्ही पर्सच्या संकल्पनेत सुरुवातीपासूनच एक प्रकारचा अंतर्विरोध दिसतोय. म्हणजे एका बाजूला राजकीय गरज आणि दिलेली वचनं, तर दुसऱ्या बाजूला लोकशाही मूल्य आणि आर्थिक समानता यांचा संघर्ष. हीच दुविधा पुढे जाऊन त्याच्या समाप्तीचे एक महत्वाचं कारण ठरली असावी, नाही का?
अगदी बरोबर विश्लेषण आहे तुमचं. हा अंतर्विरोध सुरुवातीपासूनच होता आणि तो नंतरच्या काळात वाढतच गेला.
आता या वाटाघाटींच्या प्रक्रियेकडे वळूया का? म्हणजे या रकमा कशा ठरवल्या गेल्या? नक्कीच काहीतरी सूत्र असणार आणि यात काही आव्हानं आली असतीलच. काही उदाहरणांमधनं हे स्पष्ट होईल का?
नक्कीच. रक्कम ठरवण्यासाठी मुख्यत्वतः एक ईस्टर्न स्टेट्स फॉर्म्युला नावाचं सूत्र वापरलं गेलं असं म्हणतात. हे सूत्र साधारणपणे संस्थानाच्या एकोणीसशे पंचेचाळीस शेहेचाळीसच्या सरासरी वार्षिक महसुलाच्या एका ठराविक टक्केवारीवर आधारित होतं. म्हणजे लहान राज्यांना जास्त टक्केवारी आणि मोठ्या राज्यांना कमी टक्केवारी, अशी ढोबळमानाने रचना होती.
पण
पण हे सूत्र म्हणजे काही अगदी दगडावरची रेघ नव्हतं. अनेकदा त्यात बदल करावे लागले. उदाहरणार्थ काठियावाडची राज्य घेऊया, म्हणजे आताचा सौराष्ट्र भाग. ही राज्य तशी लहान होती आणि संसाधनांच्या बाबतीत गरीब होती. त्यांनी सुरुवातीला त्यांच्या एकूण उत्पन्नाच्या वीस टक्के रकमेची मागणी केली आणि वर राहणीमान, प्रतिष्ठा, समारंभांसाठी अतिरिक्त तरतुदी पण मागितल्या. व्ही पी मेनन यांनी मात्र ठाम भूमिका घेतली की कमाल मर्यादा दहा लाखच असेल.
बरीच चर्चा झाली आणि अखेर पंधरा टक्के देणाऱ्या डेक्कन स्टेट्स फॉर्म्युलावर एकमत झालं. विशेष म्हणजे तरीही काठियावाडच्या शासकांना मिळालेली रक्कम तुलनेने जास्त मानली जाते.
अच्छा, म्हणजे सूत्रापेक्षा वाटाघाटी महत्वाच्या ठरल्या तिथे. आणि मोठ्या राज्यांचं काय? तिथे तर हे दहा लाखांचं बंधन पाळणं अजून कठीण गेलं असेल, नाही का?
अगदी बरोबर पकडले तुम्ही. ग्वालियर आणि इंदोरसारख्या मोठ्या आणि श्रीमंत राज्यांमध्ये दहा लाखांची मर्यादा पाळणं हे जवळपास अशक्यच होतं, कारण त्यांचे शासक विलिनीकरणाआधीच खूप जास्त रक्कम घेत होते. ग्वालियरचे राजे सुमारे बत्तीस लाख घेत होते, तर इंदोरचे अठरा लाख. त्यांनी युक्तिवाद केला की आम्ही स्वतःहून सक्षम राज्य भारतात आणत आहोत, त्यामुळे आम्हाला कमी लेखू नये. इथे सूत्रापेक्षा राजकीय वास्तव आणि त्या शासकांचा प्रभाव जास्त महत्त्वाचा ठरला. बड्याच घासाघिशीनंतर ग्वालियरची रक्कम पंचवीस लाख आणि इंदोरची पंधरा लाख रुपये निश्चित करण्यात आली.
बापरे, आकडे मोठे आहेत खरंच. म्हणजे प्रत्येक वाटाघाटी ही एक वेगळीच गोष्ट होती. आणखी एखादं उदाहरण घेऊया, ज्यामुळे यातील गुंतागुंत अधिक स्पष्ट होईल. भोपाळचं काय झालं?
हो, भोपाळचे नवाब पण महत्वाचे होते. ते चेंबर ऑफ प्रिन्सेसमध्ये प्रमुख होते आणि त्यांचं राज्य मध्य भारतात मोक्याच्या ठिकाणी होतं. त्यांच्याशी वाटाघाटी बऱ्याच लांबल्या. शेवटी त्यांची प्रिव्ही पर्स अकरा लाख रुपये निश्चित झाली, ज्यात एक लाख रुपये त्यांच्या वारसदार असलेल्या मोठ्या मुलीसाठी होते. सुरुवातीला नवाब जहागिरी द्यायला तयार नव्हते, पण सरदार पटेलांच्या निर्णयावर त्यांनी अपील केलं आणि मग ते तयार झाले.
आणि बडोद्याबद्दल काय सांगाल? ऐकलंय की तिथले गायकवाड आणि त्यांच्या मागण्या जरा वेगळ्या होत्या.
हो, बडोद्याचे महाराज प्रतापसिंग गायकवाड त्यांच्या शाही जीवनशैलीसाठी आणि काहीशा उधळपट्टीसाठी ओळखले जात होते. त्यांनी सरदार पटेलांकडून त्यांच्या आर्थिक जबाबदाऱ्यांविषयी, म्हणजे कर्जांसकट, एक वेगळं खाजगी पत्र मिळवण्याचा प्रयत्न केला होता, पण पटेलांनी त्याकडे साफ दुर्लक्ष केलं. व्ही पी मेनन यांनी जेव्हा महाराजांना पटवून दिलं की बडोद्याचं स्वतंत्र अस्तित्व टिकणं शक्य नाहीये, तेव्हा त्यांनी विलिनीकरणावर सही केली. त्यांची प्रिव्ही पर्स सव्वीस पॉईंट पाच लाख रुपये ठरली, जी ग्वालियरपेक्षाही जास्त होती. मेनन यांनी त्यांच्याकडून तस्करी केलेले काही शाही दागिने परत आणण्याचं आणि त्यांच्या खाजगी मालमत्तेसाठी एक ट्रस्ट स्थापन करण्याचं आश्वासनही मिळवलं होतं.
या उदाहरणांवरून हे अगदी स्पष्ट होतंय की प्रिव्ही पर्स ठरवणं हे केवळ गणितीय सूत्र नव्हतं. त्यात राजकारण, शासकांचा प्रभाव, राज्याचं महत्त्व आणि कधीकधी व्यक्तिमत्वांचाही मोठा वाटा होता. आता या सगळ्या गुंतागुंतीच्या वाटाघाटींनंतर ज्या रक्कम आणि अटी ठरल्या, त्यांना कायदेशीर आणि घटनात्मक आधार देणंही तितकंच महत्वाचं होतं. त्या कायदेशीर बाजूकडे वळूया का?
अगदी. या तरतुदींवर एकोणीसशे एकोणपन्नास पन्नासमध्ये घटना समितीत बरीच चर्चा झाली आणि अखेरीस त्या स्वीकारल्या गेल्या, कारण हे विलिनीकरणाच्या वेळी झालेल्या राजकीय करारांचाच एक अविभाज्य भाग मानलं गेलं.
यातून माजी शासकांना त्यांच्या सहकार्याबद्दल एक प्रकारची घटनात्मक हमी मिळाली. एका अंदाजानुसार सर्व संस्थानांना मिळून दिली जाणारी एकूण वार्षिक प्रिव्ही पर्सची रक्कम सुमारे पाच कोटी ऐंशी लाख रुपये होती. म्हणजे त्या काळात ही खूप मोठी रक्कम होती. सुरुवातीला विचार असा होता की ही रक्कम संबंधित राज्यांच्या किंवा राज्यसंघांच्या महसुलातून दिली जाईल. पण लवकरच लक्षात आलं की ही रक्कम केंद्राने निश्चित केली आहे आणि ती राजकीय स्वरूपाची आहे, त्यामुळे ही जबाबदारी केंद्र सरकारने स्वीकारली. संविधानात यासाठी अगदी स्पष्ट तरतुदी करण्यात आल्या. कलम दोनशे एक्क्याण्णवनुसार प्रिव्ही पर्सची रक्कम भारताच्या एकत्रित निधीतून, म्हणजे कन्सॉलिडेटेड फंड ऑफ इंडिया, जे सरकारचं मुख्य खातं असतं, जिथे सगळा महसूल जमा होतो, तिथून देण्याची हमी देण्यात आली. मग कलम तीनशे बासष्टने शासकांचे वंशपरंपरागत विशेषाधिकार आणि हक्क संरक्षित केले. इतकंच नाही, पर कलम तीनशे सहासष्ट बावीसने शासक, रूलर या शब्दाची व्याख्याच भारताच्या राष्ट्रपतींनी मान्यता दिलेली व्यक्ती अशी केली. म्हणजे राष्ट्रपतींची मान्यता असेल तोपर्यंतच तो शासक.
आणि ह्या रकमा करमुक्त होत्या, बरोबर? यामागे काय तर्क होता? कारण ही तर मोठी सवलत होती.
हो, करारांनुसार प्रिव्ही पर्स पूर्णपणे करमुक्त होत्या. यामागचा युक्तिवाद असा होता की शासक त्यांच्या राज्यात सार्वभौम होते आणि ते तिथे कर देत नव्हते. त्यामुळे विलिनीकरणानंतर त्यांना मिळणारी ही रक्कमसुद्धा करमुक्त असावी. हैदराबादच्या निजामांना सर्वाधिक पन्नास लाख, बडोद्याला सव्वीस पॉईंट पाच लाख, ग्वालियरला पंचवीस लाख, म्हैसूरला सव्वीस लाख अशा मोठ्या रक्कम ठरल्या होत्या.
म्हणजे घटनात्मकदृष्ट्या ही व्यवस्था अगदी पक्की केली होती असं दिसते. कलम होती, व्याख्या होती, हमी होती, पण तरीही काही वर्षांतच तिला आव्हान दिलं गेलं आणि अखेरीस ती संपुष्टात आणली गेली. हा बदल कसा घडला? याची प्रक्रिया काय होती? हे सगळं अचानक झालं की हळूहळू?
नाही, अचानक नाही झालं. हा भारताच्या राजकीय इतिहासातला एक मोठा आणि खरं तर वादग्रस्त टप्पा होता. याची सुरुवात साधारण एकोणीसशे साठच्या दशकात झाली, जेव्हा काँग्रेस पक्षातच आणि बाहेरही प्रिव्ही पर्स आणि या विशेष अधिकारांविरुद्ध आवाज उठू लागला. सरकारवर समाजवादी विचारसरणीचा दबाव वाढत होता. पहिला मोठा प्रयत्न झाला एकोणीसशे सत्तरमध्ये. तेव्हा इंदिरा गांधी सरकारने चोवीसवे घटनादुरुस्ती विधेयक आणले. हे विधेयक लोकसभेत मंजूर झालं, पण राज्यसभेत, काय म्हणतात त्याला, अगदी थोडक्यात केवळ एका मताने ते अयशस्वी झालं. हा सरकारसाठी मोठा धक्का होता.
एका मताने? अरे देवा, म्हणजे खूपच अटीतटीची लढाई होती ती. मग पुढे काय झालं? सरकारने हार मानली?
अजिबात नाही. सरकारने हार मानली नाही. विधेयक अयशस्वी झाल्यानंतर लगेचच सहा सप्टेंबर एकोणावीसशे सत्तर रोजी सरकारने एक वेगळा मार्ग निवडला. राष्ट्रपतींचा एक आदेश जारी करण्यात आला. या आदेशाने कलम तीनशे सहासष्ट बावीसचा वापर करून सर्व माजी शासकांची शासक म्हणून असलेली मान्यताच काढून घेण्यात आली. याचा परिणाम असा की त्यांना प्रिव्ही पर्स आणि विशेषाधिकार देणारी कलमं दोनशे एक्क्याण्णव आणि तीनशे बासष्ट आपोआप निष्प्रभ होतील, असा सरकारचा युक्तिवाद होता. म्हणजे शासकच नाही तर पर्स कशाला?
पण हे तर म्हणजे असं करता येतं का? शासकांनी हे मान्य केलं नसेल नक्कीच. त्यांनी याला आव्हान दिलं का?
अच्छा, म्हणजे अजिबात नाही केलं मान्य. शासकांनी या राष्ट्रपतींच्या आदेशाला थेट सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. ग्वालियरचे तत्कालीन महाराज माधवराव सिंधिया यांच्या नेतृत्वाखाली ही याचिका दाखल झाली. हा खटला खूप गाजला. एच एच महाराजाधिराज माधवराव जीवाजीराव सिंधिया बहादूर विरुद्ध भारत सरकार, एकोणीसशे एकाहत्तर. आणि धक्कादायकरित्या म्हणण्यापेक्षा कायद्यानुसार सर्वोच्च न्यायालयाने शासकांची बाजू उचलून धरली. न्यायालयाने राष्ट्रपतींचा आदेश अधिकारबाह्य म्हणजे अल्ट्रावायर्स ठरवला. याचा अर्थ असा की तो आदेश राष्ट्रपतींच्या कायदेशीर अधिकारांच्या पलीकडचा होता आणि तो घटनाबाह्य होता, असं न्यायालयाने स्पष्ट केलं. न्यायालयाने म्हटलं की शासकपद रद्द करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना नाही आणि प्रिव्ही पर्स हा करारानुसार मिळालेला मालमत्तेचा हक्क आहे, जो असा एका कार्यकारी आदेशाने काढून घेता येणार नाही.
अच्छा, म्हणजे न्यायालयाच्या पातळीवर शासकांचा मोठा विजय झाला. पण तरीही प्रिव्ही पर्स रद्द झाल्या, हे कसं काही शक्य झालं मग?
बरोबर. हा न्यायालयाचा निर्णय सरकारसाठी मोठा पेच निर्माण करणारा होता. पण इंदिरा गांधी त्यावेळी राजकीयदृष्ट्या खूप शक्तिशाली होत्या. गरिबी हटावच्या घोषणेमुळे त्यांना प्रचंड जनाधार मिळाला होता. एकोणीसशे एकाहत्तरच्या निवडणुकीत काँग्रेसला मोठं यश मिळाल्यानंतर सरकारने पुन्हा एकदा हा मुद्दा हाती घेतला. पण यावेळी मार्ग बदलला. यावेळी सरकारने घटनादुरुस्तीचा मार्ग स्वीकारला. सव्वीसावी घटनादुरुस्ती आणली, जी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये संसदेत मोठ्या बहुमताने सहज मंजूर झाली. या दुरुस्तीने थेट कलम दोनशे एक्क्याण्णव प्रिव्ही पर्सची हमी आणि कलम तीनशे बासष्ट विशेषाधिकार हे दोन्ही रद्द केले. कलम तीनशे सहासष्ट मधील शासकची व्याख्या बदलली आणि एक नवीन कलम तीनशे त्रेसष्ट अ जोडले गेले. या कलमाने स्पष्ट केलं की शासकांना दिलेली मान्यता आणि प्रिव्ही पर्स यापुढे संपुष्टात येत आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे या निर्णयाला न्यायालयात आव्हान देता येणार नाही. अशा प्रकारे जे काम राष्ट्रपतींच्या आदेशाने होऊ शकले नाही, ते घटनादुरुस्तीने साधले गेले.
बापरे, म्हणजे थेट घटना बदलून हे केलं गेलं. पण सरकारने इतकी मोठी वचनबद्धता मोडताना काय कारणं पुढे केली? जनतेची इच्छा हे एक कारण होतं, पण कायदेशीर आणि तात्विक युक्तिवाद काय होते त्यांचे?
हो, सरकारने अनेक पातळ्यांवर युक्तिवाद केले. पहिला, त्यांनी म्हटलं की हा राज्याचा निर्णय, ॲक्ट ऑफ स्टेट आहे. म्हणजे सार्वभौम सरकारने घेतलेला एक राजकीय निर्णय आहे, जो न्यायपालिकेच्या कक्षेबाहेर असतो. दुसरा, त्यांनी पॅरामाउन्सीचा वारसाचा दाखला दिला.
पॅरामाउन्सी म्हणजे ब्रिटिशांचे अधिकार.
हो, म्हणजे ब्रिटिशांचे संस्थानिकांवरील जे सर्वाधिकार होते ते आता स्वतंत्र भारत सरकारकडे आले आहेत, असा त्यांचा दावा होता.
त्यामुळे शासकपद आणि प्रिव्ही पर्स हा त्यांचा जन्मसिद्ध हक्क नसून सरकारने देऊ केलेला सन्मान आणि एक राजकीय करार आहे, जो बदलत्या काळानुसार आणि धोरणांनुसार सरकार बदलू शकतं किंवा रद्द करू शकतं. तिसरा आणि सर्वात जास्त जोर दिलेला युक्तिवाद होता सामाजिक न्यायाचा आणि बदललेल्या परिस्थितीचा. सरकारने दावा केला की स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष झाल्यानंतर लोकशाही आणि समानतेच्या युगात वंश परंपरेने चालत आलेले हे विशेषाधिकार आणि मोठ्या रक्कमा देणं हे आता जनतेच्या इच्छेविरुद्ध आहे आणि ते स्वीकार्य नाही. अर्थात यामागे राजकीय गणितही होतीच, हे नाकारता येत नाही. अनेक माजी संस्थानिक त्यावेळी स्वतंत्र पक्ष आणि जनसंघ, जो नंतर भाजप झाला, यांसारख्या विरोधी पक्षांमध्ये सक्रिय होते. त्यांचा राजकीय प्रभाव कमी करणे हा सुद्धा इंदिरा गांधी सरकारचा धोरणाचा एक भाग मानला जातो.
वाटतं नाही का? म्हणजे एका वसाहतवादी संकल्पनेचा आधार घेऊन लोकशाही मूल्यांची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न. असो, आता या समाप्तीचे एकूण परिणाम काय झाले? फक्त आर्थिक परिणाम झाला की त्यापलीकडे काही घडलं?
नाही, परिणाम खूप दूरगामी होते. सर्वात मोठा आणि दृश्य परिणाम म्हणजे शासकांचा घटनात्मक दर्जा पूर्णपणे बदलला. ते आता शासक राहिले नाहीत, तर भारताचे सामान्य नागरिक बनले. त्यांचे सगळे विशेषाधिकार संपुष्टात आले. जरी काही माजी संस्थानिक राजकारणात किंवा इतर क्षेत्रांत प्रभावशाली राहिले असले, तरी ब्रिटिशांच्या काळापासून चालत आलेला त्यांचा तो खास आणि पारंपरिक दर्जा मात्र कायमचा संपला. या बदलाला विरोध करण्यासाठी शासकांनी एकोणीसशे सदुसष्टमध्येच Rulers of Indian States in Concord for India नावाची एक संघटना स्थापन केली होती. पण गंमत म्हणजे जसं पूर्वीच्या चेंबर ऑफ प्रिन्सेसचं झालं होतं, तसंच या संघटनेचंही झालं. म्हणजे अंतर्गत मतभेद होते, प्राधान्यक्रम ठरवण्यात गोंधळ होता आणि आपापल्या दर्जा व पदाच्या पारंपरिक चिंता होत्या. यामुळे ही संघटना फार प्रभावी ठरू शकली नाही. त्यांना आधुनिक काळातल्या राजकीय लॉबिंगचा अनुभवही कमी होता.
अच्छा. आणखी काही महत्वाचे परिणाम ज्यांचा उल्लेख करायला हवा?
हो, दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक म्हणजे सरकारने प्रिव्ही पर्स रद्द करण्यासाठी ज्या प्रकारे पॅरामाउंटसी किंवा राज्याचा निर्णय या संकल्पनांचा वापर केला, त्याने एक प्रकारे घटनात्मक चौकटीच्या पलीकडे जाऊन राज्यशक्ती वापरण्याचा एक पायंडा पडला, असं काही विश्लेषकांना वाटतं. यामुळे भविष्यात नागरिकांच्या हक्कांवर गदा येण्याची शक्यता निर्माण झाली, असा युक्तिवाद केला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे प्रिव्ही पर्स रद्द झाल्यानंतर सरकारचं लक्ष माजी संस्थानिकांच्या अफाट खाजगी मालमत्ता, संपत्ती आणि खजिन्याकडे अधिक केंद्रित झालं. दागिने, कलाकृती, ऐतिहासिक वास्तू यांसारख्या मौल्यवान वस्तूंना आता राष्ट्रीय संपत्ती आणि सांस्कृतिक वारसा मानून त्यांचं नियमन करण्याचे प्रयत्न सुरू झाले.
त्या देशाबाहेर जाणार नाहीत याची काळजी घेणं गरजेचं वाटू लागलं. यासाठीच एकोणीसशे बहात्तरमध्ये Antiquity and Art Treasures Act, म्हणजे पुरावे अवशेष आणि कलानिधी अधिनियम लागू करण्यात आला. त्यामुळे थोडक्यात सांगायचं तर प्रिव्ही पर्सची समाप्ती हा केवळ काही व्यक्तींना मिळणारा पैसा थांबवण्याचा निर्णय नव्हता. तो शतकानुशतके चालत आलेल्या संस्थानिक व्यवस्थेवर शेवटचा पडदा टाकणारा एक ऐतिहासिक क्षण होता. भारताच्या लोकशाही आणि एकात्मिक स्वरूपाची ती एक प्रतिकात्मक घोषणा होती, जरी त्यामागे वापरलेले काही युक्तिवाद आजही वादग्रस्त ठरतात.
तर आजच्या या चर्चेतून आपण प्रिव्ही पर्सचा संपूर्ण प्रवास पाहिला. भारताच्या एकत्रीकरणाचे एक साधन म्हणून त्याची सुरुवात कशी झाली, त्यावरून कसे वादविवाद झाले, क्लिष्ट वाटाघाटी कशा झाल्या, त्याला मिळालेलं घटनात्मक संरक्षण आणि अखेरीस त्याचा झालेला तो नाट्यमय शेवट. एका बाजूला शासकांना दिलेली वचनं आणि करार होते, तर दुसरीकडे बदलत्या काळातील लोकशाही समाजाच्या अपेक्षा आणि अर्थातच राजकीय वास्तवही होतं.
अगदी खरंय. या समाप्तीचं समर्थन लोकशाही मूल्य आणि समानतेच्या तत्वांची सुसंगत म्हणून केलं गेलं. पण त्याचवेळी सरकारने आपल्या कृतीचं समर्थन करण्यासाठी पॅरामाऊंटसी सारख्या, म्हणजे एक वसाहतवादी संकल्पनेचा आधार घेतला, हे विसरून चालणार नाही. यातून एक विचार करण्यासारखा प्रश्न नक्कीच उरतो: स्वातंत्र्योत्तर भारतात राज्यशक्ती स्वतःला कसं स्थापित करते आणि आपल्या कृतींना योग्य ठरवण्यासाठी भूतकाळातील संकल्पनांचा किंवा कायद्यांचा कसा आणि कोणत्या सोयीने अर्थ लावते?
नक्कीच विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा. या सखोल चर्चेतून प्रिव्ही पर्सच्या इतिहासाचे अनेक पैलू उलगडले. भारताच्या जडणघडणीतील हा एक महत्त्वाचा आणि तितकाच गुंतागुंतीचा अध्याय होता हे नक्की. पुढील वेळी आपण अशाच एका वेगळ्या आणि महत्त्वाच्या विषयावर चर्चा करू. धन्यवाद.